रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मिरजेत पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गट वतीने मिरजेतील झारीबाग हॉल येथे RPIचे शहर जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सर्व तालुका, शहर, ग्रामीण पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीसाठी RPIचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे, महाराष्ट्र उपाध्यक्ष नाना वाघमारे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, सचिव सुनील सोरगोड, सह सचिव संजय कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, प्रसिद्धी प्रमुख योगेश कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, उपाध्यक्ष सचिन सकटे, जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष तसेच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या या आढाव्या बैठकीत RPI पक्षाची रणनीती ठरवण्यात आली. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुका तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकीपर्यंत RPIच्या कार्यकर्त्यांना गाव तिथे शाखा तसेच तळागाळापर्यंत RPIची बांधणी करून आगामी निवडणुकांना सामोरे जाण्यासाठी RPI कार्यकर्त्यांनी कंबर कसण्याचे यावेळी उपस्थित RPIच्या नेत्यांनी आवाहन केले. तर RPIचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे यांनी RPIचे नेते स्वर्गीय विवेकरावजी कांबळे यांच्या आशीर्वादाने एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी बसवले, तर त्यांच्याच आशीर्वादाने आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून दलित वस्ती सुधार म्हणून भरघोस निधी दिल्याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आभार सुद्धा मानले.
या ठिकाणी आत्ताच Republican party of India Sangli जिल्हा आढावा बैठकमध्ये सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि वरिष्ठ पदाधिकारी, राज्यसभेवरचे पदाधिकारी सर्व उपस्थित होते आणि येणारा डोळ्यासमोर विधानसभा डोळ्यासमोर घेऊन या आमची आढावा बैठक झालेली आहे आणि आमची भाजपबरोबर इथे आहे Republican party of India Athawale गटांची आणि मला भाजप रिपब्लिकन मित्र पक्षातनं मला सदस्यपद मिळालेलं आहे आणि या मिरज मतदारसंघातले कार्यसम्राट आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मला वैयक्तिक दलित वस्तीमध्ये कामं करण्यासाठी मला भरघोस निधी दिलेला आहे. त्या निधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व रिपब्लिकन पार्टी मिरज शहर तालुका वाईज आम्ही सर्व BJP मित्र पक्ष म्हणून आम्ही काम करणार.